तर रामराम मंडळींनो, मी तुमचा दोस्त आणि होस्ट अभिनंदन स्वागत करतो तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे KUBER MARATHI. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इरेडाबद्दल ह्या ठिकाणी चर्चा करणार आहोत. सो मित्रांनो, ही एक गव्हर्नमेंट कंपनी आहे आणि ह्या कंपनीचे मित्रांनो क्वार्टर तीनचे जे काही मित्रांनो रिझल्ट्स आहेत ते ह्या ठिकाणी काय झालेले आहेत, फायनली ह्या ठिकाणी अनाऊन्स झालेले आहेत. सो क्वार्टर तीनच्या रिझल्ट्समध्ये मित्रांनो कंपनीचा जो काही नेट प्रॉफिट आहे तो ह्या ठिकाणी वाढून आलेला आहे. त्यामुळे येत्या काही दिवसात स्टॉकमध्ये एक चांगली अप मुवमेंट होऊ शकते असं ह्या ठिकाणी एक्सपर्टचं मानणं आहे. सो ह्याविषयीच आपण चर्चा करू, पण पुढे जाण्याआधी तुम्हा सर्वांना कळकळीची विनंती, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या जास्तीत जास्त marathi बांधवांपर्यंत हा व्हिडिओ डेफिनेटली शेअर करा, कारण तुमच्या भावाला तुमच्या सपोर्टची नितांत गरज आहे. सो मित्रांनो, जर आता आपण इरेडाच्या स्टॉक प्राइस प्राइसबद्दल चर्चा केली तर तुम्ही बघू शकता दोनशे तीन रुपये पन्नास पैसे मित्रांनो करंट प्राइस आहे आणि काल एका दिवसामध्ये पाच पॉईंट त्र्याऐंशी टक्क्यांची घसरण आपणाला ह्या स्टॉकमध्ये आपणाला पाहायला मिळालेली आहे. सो मित्रांनो, खूपच मोठी घसरण होती. एका दिवसात स्टॉक साडेपाच किंवा सहा टक्के पडणं ही काही छोटी गोष्ट नसते. सो ही खूप मोठी गोष्ट असते. जर तुम्ही लॉंग टर्मचा मित्रांनो रिटर्न बघितला, I P O ह्याचा आला होता दोन हजार तेवीसमध्ये, दोन हजार तेवीसपासून आत्तापर्यंत एक साधारणतः वर्ष दीड वर्षाच्या कालावधीतच मित्रांनो दोनशे चोवीस टक्क्यांचे रिटर्न ह्या कंपनीने दिलेले आहेत. जर आपण मित्रांनो ह्या ठिकाणी बघितलं तर एका महिन्यामध्ये स्टॉकमध्ये एक साधारणतः नऊ टक्क्यांची ह्या ठिकाणी घसरण आपल्याला पाहायला मिळालेली आहे. सहा महिन्यामध्ये अठ्ठावीस टक्के स्टॉक मित्रांनो हा फॉल झालेला आहे. आणि जर तुम्ही मित्रांनो बघितलं ह्याचा जो काय आत्तापर्यंतचा हाय होता तीनशे दहा रुपयाचा मित्रांनो आत्तापर्यंतचा ह्याचा काय होता बावन्न वीकचा ह्या ठिकाणी हाय होता. म्हणजे हायपासून स्टॉकने जी काही घसरण दाखवलेली आहे मित्रांनो, एक चांगलीच घसरण ह्या ठिकाणी दाखवलेली आहे. जर आपण टॉपपासून जर घसरण काढली तर एक साधारणतः तीस टक्के स्टॉक आता काय मित्रांनो डाऊन आहे त्याच्या टॉपपासून. सो सध्याच्या लेवलवरती हा स्टॉक इन्व्हेस्टमेंटसाठी चांगला आहे का त्याविषयी आपण चर्चा करू. पण त्याच अगोदर मित्रांनो आपण काय करूया, कंपनीच्या फंडामेंटल्सबद्दल चर्चा करूया. बऱ्याचशाच वेळेला मी तुम्हाला सांगितलेलं मित्रांनो, कंपनी काय करते, कंपनी मित्रांनो जे काही रिन्युएबल एनर्जीचे प्रोजेक्ट्स आहेत, ओके, म्हणजे ह्या कंपनीचं नाव आहे Indian Renewable Energy Development Agency, okay. So जे काही रिन्युएबल एनर्जीचे प्रोजेक्ट्स आहेत, जसं काही सोलर एनर्जी असेल, विंड एनर्जी असेल, अशा प्रोजेक्ट्सना फायनान्शियल असिस्टंट देण्याचं काम ही ठिक ह्या ठिकाणी कंपनी करते. म्हणजे थोडक्यात काय, त्या कंपन्यांना फायनान्स करण्याचं काम करते. आता फायनान्स कशी करते कंपनी मित्रांनो, <coughs> मार्केटमधून काय करते, मनी मार्केटमधून पैसा रेज करणं, ओके, बॉन्डच्या माध्यमातून, डेबेंचरच्या माध्यमातून, लोन्सच्या माध्यमातून ही कंपनी काय करते, पैसा रेज करते अशा प्रोजेक्टसाठी. म्हणजे त्यांना थोडक्यात फायनान्शियल मदत करण्याचं काम या ठिकाणी कंपनी करते. चोपन्न हजार करोड मित्रांनो मार्केट कॅपिटलायझेशन आहे. म्हणजे कंपनी काय आहे मित्रांनो, एक लार्ज कॅप कंपनी आहे. Okay, so large cap company असल्या कारणाने मित्रांनो आपण ह्याच्यावर विश्वास ठेवू शकतो. डेफिनेटली लॉंग टर्ममध्ये एक चांगला परफॉर्मन्स आपल्याला दाखवू शकते. आता पीचा विचार केला तर पस्तीसचा पी आहे. सो पीचं मित्रांनो जे काही व्हॅल्युएशन आहे ते अत्यंत रिजनेबल आहे. म्हणजे पीच्या अनुषंगाने जर तुम्ही विचार केला तर स्टॉक एका काय रिजनेबल व्हॅल्यूवरती अवेलेबल आहे असं आपल्याला दिसतंय. का जर बुक व्हॅल्यूचा विचार केला तर चौतीस रुपये सत्तर पैसे या ठिकाणी बुक व्हॅल्यू आहे. रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉइड नऊ साडेनऊ टक्क्यांचा आहे आणि सतरा टक्क्यांचा या ठिकाणी रिटर्न ऑन इक्विटी या ठिकाणी आपल्याला दिसतोय. सो चला आता आपण मित्रांनो विचार करूया की या ठिकाणी कंपनीची जी काही बुक व्हॅल्यू आहे, ओके, आणि जी काही करंट व्हॅल्यू आहे त्याचा जर आपण विचार केला मित्रांनो, स्टॉक ऑलमोस्ट काय साडेपाच पटीने ह्या ठिकाणी काय आहे महाग आहे. ओके, सो बुक व्हॅल्यूच्या अनुषंगाने थोडंसं व्हॅल्युएशन ह्या ठिकाणी महाग आहे आणि येत्या काही दिवसात स्टॉकचं मित्रांनो जे काही व्हॅल्यू आहे ते आणखीन ह्या ठिकाणी काय होऊ शकतं, ढासळू शकतं. आता डिव्हिडंड यील्ड वगैरे ह्या ज्या काही गोष्टी आहेत मित्रांनो त्याविषयी आपलं आपण चर्चा नाही करणार, कारण अद्यापर्यंत कंपनीने एकदाही डिव्हिडंड या ठिकाणी दिलेलं नाही आहे, ह्या वर्षामध्ये तरी अनाऊन्स केलेलं नाही आहे. आता जर आपण विचार केला क्वार्टरली रिझल्टचा मित्रांनो, कंपनीचा रेव्हेन्यू सातत्याने वाढताना दिसतोय. आता जर तुम्ही बघितलं कंपनीचा जो काय मित्रांनो या ठिकाणी प्रॉफिट आहे तो मागील क्वार्टरमध्ये चारशे साठ कोटी होता, आत्ता पाचशे अडतीस कोटींचा प्रॉफिट या ठिकाणी कंपनीने पोस्ट केलेला आहे. सो अर्थातच एक प्रॉफिटमध्ये एक मोठी हाईक आपणाला ह्या ठिकाणी पाहायला मिळते. सो त्याच्याच कारणामुळे मित्रांनो स्टॉकमध्ये पॉझिटिव्ह न्यूज येत आहेत, पण होताना मात्र उलटं दिसतंय की स्टॉकचं प्राईस मित्रांनो पॉझिटिव्ह रिझल्ट्स नंतर सुद्धा ह्या ठिकाणी फॉल होताना आपल्याला दिसतंय. आता ह्याच्यामागे कदाचित मार्केटच्या ज्या काही निगेटिव्ह कंडिशन्स आहेत, ओके, त्या मित्रांनो ह्या ठिकाणी काय असू शकतात, ही ही सगळ्यात मोठी कारणे यामागे असू शकतात, कारण सगळंच मार्केट ह्या ठिकाणी पडतंय, त्याच्या कारणाने ह्या स्टॉकवर सुद्धा आपल्याला प्रेशर पाहायला मिळत आहे. जर आपण प्रॉफिट अँड लॉस स्टेटमेंटचा मित्रांनो विचार केला तर तुम्ही बघू शकता दोन हजार पंधरामध्ये ह्याचा जो काही प्रॉफिट होता तो दोनशे बहात्तर कोटी होता, आता पंधराशे चौतीस कोटींपर्यंत प्रॉफिट जाऊन पोहोचलेला आहे. आता कंपनीचा जो काही फायनान्सिंग प्रॉफिट आहे मित्रांनो तीनशे चौऱ्याऐंशी कोटींवरून डायरेक्टली एक हजार नऊशे एकोणनव्वद कोटींवरती जाऊन पोहोचलेला आहे. म्हणजे जो काही कोअर बिझनेस आहे कंपनीचा त्यातून एक चांगला रिटर्न कंपनी जनरेट करते असं आपल्याला दिसतोय. पाच वर्षामध्ये सेल्स ग्रोथ वीस टक्क्यांची आहे, प्रॉफिट ग्रोथ चौतीस टक्क्यांची आहे मित्रांनो. तीन वर्षामध्ये तेवीस टक्क्यांची सेल्स ग्रोथ आणि तीन वर्षामध्ये प्रॉफिट ग्रोथ त्रेपन्न टक्क्यांची आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आता विचार केला मित्रांनो बॅलन्स शीटचा, सो बॅलन्स शीटमध्ये सुद्धा मित्रांनो हेल्दी बॅलन्स शीट आहे. कंपनीकडे सहा हजार सहाशे कोटींचे रिझर्व्स आहेत, चोपन्न हजार कोटींचे कर्ज आहे, चोपन्न हजार सहाशे कोटींचे कर्ज आहेत आणि सहाशे बावन्न कोटींचे इन्व्हेस्टमेंट्स कंपनीकडे आहेत. सो कर्ज का जास्त आहेत, कारण एक फायनान्स करणारे मित्रांनो कंपनी आहे, ज्याच्या कारणाने ह्यांच्यावर काय असतात कर्ज आपल्याला दिसतात. कारण जो पैसा मित्रांनो हे काय करतात बिझनेसना प्रोव्हाइड करतात, त्याच्यामध्ये इंटरमिडिएट म्हणून मध्यस्थी म्हणून हे काम करत असतात, त्याच्यामुळे कर्जाचा जो काय आकडा यांच्या बॅलन्स शीटवर तुम्हाला ह्या ठिकाणी दिसतो. चला आता आपण मित्रांनो विचार करूया की ह्या ठिकाणी जे काही मित्रांनो ह्याचे जे काही टेक्निकल्स आहेत त्या टेक्निकल्स आपल्याला काय सांगण्याचा प्रयत्न करतायत. सो मित्रांनो बघा टेक्निकलचा जर आपण विचार केला तर टेक्निकल्समध्ये तुम्ही स्पष्ट बघू शकता स्टॉक ऑलरेडी तीस पर्सेंट पडलेला आहे आणि जो काय मित्रांनो आतापर्यंत त्याचा लो झाला होता एकशे त्र्याऐंशी रुपयाच्या आसपासचा मला वाटतं काय तर लो झाला होता, सॉरी एकशे एक्क्याऐंशी रुपये चाळीस पैसे, ओके एकशे एक्क्याऐंशी रुपये, जस्ट वन सेकंड मी ते नोटच करतो म्हणजे तुम्हाला कळेल, एकशे एक्क्याऐंशी रुपये चाळीस पैशाचा मित्रांनो लो झालेला होता. तेव्हापासून स्टॉकमध्ये आत्ता एक थोडीशी चांगली अप मुवमेंट आपल्याला पाहायला मिळते. आता ह्या ठिकाणी जर मित्रांनो तुम्ही बघितलं तर सपोर्ट जे काही लेवल आहे त्या सपोर्ट लेवलच्या आसपास स्टॉक दिसतोय. कारण जर तुम्ही लॉंग टर्ममध्ये एक अशा पद्धतीची ट्रेंड लाईन ड्रॉ केली तर तुम्हाला एक गोष्ट स्पष्ट दिसेल की ह्या ठिकाणी स्टॉक काय करतोय, कंटिन्युअसली हायर हाय बनवतोय, ओके, आणि जे काही लो आहेत मित्रांनो ते सुद्धा कंटिन्युअसली वरच्या साईडला शिफ्ट होत आहेत. सो आता जो काही इम्पॉर्टंट ह्याच्यासाठी सपोर्ट लेवल आहे तो कोणता आहे, एक एकशे सत्त्याण्णव रुपये पंच्याहत्तर पैसे, नोट करून घ्या हवं तर एकशे अठ्ठ्याऐंशी रुपये छत्तीस पैसे, म्हणजे एकशे सत्त्याण्णव ते एकशे अठ्ठ्याण्णव हा जो काय झोन आहे मित्रांनो तो ह्यासाठी काय इम्पॉर्टंट सपोर्ट लेवलचं ह्या ठिकाणी काम करतोय. आणि आता मला असं वाटतं मित्रांनो स्टॉक काय करेल, पुन्हा एकदा येथून काय करू शकतो, सपोर्ट घेऊ शकतो. जर तुम्हाला करंट रेटला वाटतं ते बाय करावायचं तर तुम्ही बाय करू शकता. मार्केट कंडिशन्समुळे हा स्टॉक खाली होतोय, पण जर मित्रांनो एकशे अठ्ठ्याऐंशीच्या खाली हा स्टॉक मित्रांनो जात असेल तर डेफिनेटली आपल्याला एक चांगलेच डाऊन साईडचे मोमेंटम्स या ठिकाणी पाहायला मिळू शकतात. पण मला असं वाटत नाही की इझिली हा एकशे अठ्ठ्याऐंशीच्या खाली ह्या ठिकाणी स्टॉक जाऊ शकतो. जरी गेला तरी तेथे तो जास्त काळ सस्टेन नाही करणार, पुन्हा एकदा तो काय करेल, बाउन्स बॅक करू शकतो. सो सध्याचं लेवल इन्व्हेस्टमेंटसाठी एक चांगलं लेवल आहे मित्रांनो, एक थोडीशी इन्व्हेस्टमेंट तुम्ही ह्या ठिकाणी करू शकता. आणि जर तुम्हाला आणखीन चांगले व्हॅल्युएशन्स हवे असतील तर थोडा दिवस तुम्ही वेट करा. अर्थातच मित्रांनो एक आणखीन चांगले व्हॅल्युएशन्स तुम्हाला मिळू शकतात, कारण मार्केटची जी काही कंडिशन आहे सध्या जराशी निगेटिव्ह असल्या कारणाने थोडेसे मला वाटतं स्टॉकमध्ये एक साधारणतः दोनशे रुपयाच्या आसपास किंवा सॉरी एकशे ऐंशी रुपयाच्या आसपाससुद्धा तुम्हाला ह्यामध्ये काय मिळू शकते मित्रांनो, ह्या ठिकाणी प्राईस मिळू शकतं. पण काही काळ जर तुमच्याकडे थांबण्याची तेवढी तयारी असेल तर ओके, अदरवाईज त्याची काहीही गॅरंटी नाही आहे. सध्याचे व्हॅल्युएशनसुद्धा अत्यंत एक फेअर व्हॅल्युएशन मित्रांनो ह्या ठिकाणी दिसतात. कारण कसं असतं, पी एस यू स्टॉक मित्रांनो खूप जास्त वोलेटाईल असतात. सो तुम्हाला ते जे काही प्राईस आहे, जे काही रेट आहे ते तुम्हाला नक्कीच मिळतील, पण तुम्हाला थोडासा वेट करावा लागेल. पण तुमच्याकडे जर तुम्हाला वेट करायचं नसेल सो सध्याचं व्हॅल्युएशनसुद्धा अत्यंत फेअर आहे, ह्यावर सुद्धा तुम्ही काय करू शकता, बाईंग करू शकता. अगेन कोणती बाईंग रेकमेंडेशन नाही आहे ही गोष्ट लक्षात ठेवा, कारण मी कोणताही सेबी सेबी अधिकृत गुंतवणूक सल्लागार ह्या ठिकाणी नाही आहे. सो आशा करतो व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटतो पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.